igatpuri तालुक्यातल्या आवळखेड ग्रामपंचायत हद्दीतला हा भाग खरं तर पावसाचं माहेरघर म्हणून ओळखला जाणारा भाग, पण सध्या इथे हे असं चित्र दिसतंय. शाळकरी मुली, महिला, म्हाताऱ्या कोताऱ्या, अगदी लहानग्या मुलीही दऱ्या खोऱ्यातून पायवाटेनं जात पाण्यासाठी ही अशी कसरत करताना दिसतात. आपला जीव मुठीत धरून यांना विहिरीत तीन किलोमीटर खाली उतरून पाणी घ्यावं लागतंय, तेही गढूळ, त्यातच तहान भागवावी लागते. गावकऱ्यांनी विहिरीचं पाणी तपासलं तर ते पिण्यायोग्य नसल्याचं समोर आलं. त्यानंतर दहा तारखेला टँकरचा प्रस्ताव दिला गेला, पण अजूनही टँकर यायला सुरुवात झालेली नाही. पाण्याअभावी ग्रामस्थांना आपली प्रेमानं वाढवलेली जनावरं विकण्याची वेळ येऊ लागली. शिकायच्या बागडायच्या वयात या लहान मुलींनाही असं पाण्यासाठी वणवण फिरावं लागतंय.
पाऊस पडेल तसवर आमचे गुराढोरांची सोय नाही, आमची माणसाची आंघोळीची नाही सोय, कपड्याची नाही सोय. आणि अशी चक्कर येऊन रस्त्याला बाया पडत्यात हंड जेवून. आणि पाणी पर पियाची लायकीचं नाही, एवढं पाण्याची आमची दुष्काळी, तरी आम्हाला कोणी बघत नाही. साहेब लोक कोणी तपासीत नाही पाणी, का कोणी आमचे बारव जाऊन बघत नाही. सगळ्या बायांचा हालत चालली आहे, हंडी भांडी फोडून टाकते, पडून जाते आता. तर आम्हाला कोणी मदत करीत नाही का आम्ही तुम्हाला पाणी पुरवठा करतो का काही, या तुमची का कंची काची सोय करतो, काहीच नाही आमची सोय.
तुमचे गुरं कुठे आहे आता?
आमची गुरा या मोकार फिरता हिंडून येता रा जंगलातून.
तर हे पाणी तुम्हाला किती दिवस पुरेल?
आता पुराला पंधरा दिवस. मग
आणि तुम्ही किती किलोमीटर लांब जाता इकडनं पाण्यासाठी?
पाण्यासाठी हे दोन मग
दोन तीन किलोमीटर लांब जात आहे. म्हणजे कशा जात आहे, दऱ्या खोऱ्यातनं, आड वाटेने का रस्त्यानं?
दऱ्याखोऱ्यातून, दगडी खांगळातून.
दऱ्याखोर नदी थांबवून जात आहे.
मग रस्ता नाही चांगला, काही नाही, झाडं झुरडा,
मग तुम्हाला जनावरांचं भेव नाही वाटत का?
जनावराचा भेव नाही वाटत, पण मग आता भेव वाटला तर आम्ही उपतानाची बसतो ना, ते कसं आहे करून जायच लागत आहे. पाणी नाही गेलो तर आम्ही उपाशी कशी राह, तानाची कशी राहायचा?
तुम्ही तुम्ही जे स्थानिक लोकप्रतिनिधी इथले त्यांच्याशी कधी संपर्क केला नाही का?
नाही ना, आमची लोक एवढं आमचे गरमचे मॅडम, आमचे पुढारी लोक कोणीच यांचा या जात नाही, कोणी भाग जात नाही आणि कोणीच ऑफिसात तक्रारी नोंदीत नाही.
तुमचं नाव?
धोंडाबाई आनंद लोते.
अजून तरी या साऱ्याकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं दुर्लक्ष केलंय, पण इथून पुढे दखल घेतली जाईल अशी अपेक्षा करूया. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा lokmat. धन्यवाद.